भेट होते बरं का म्हणे. तुम्ही भगवंताचे दुसरे रूप आहात म्हणे. तुमचे दर्शन आम्हाला पावन करते पावन. तुमची थोडी जरी कृपा झाली तरी भगवंताचे चिन्मय स्वरूप आम्हाला आमच्या मनामध्ये ठसते म्हणे. तुमच्या भक्तीचा महिमा अपार आहे. तुमच्यामुळेच भक्तीचा गौरव वाढला आहे बरं का. भक्ती व भगवंत हे तुमच्या ठाई ऐक्य पावले आहेत व तुम्ही स्वरूपी तत्पर आहात. हे नारदा, तू भक्तीचा वाटा दाखवणारा दीप आहे, दीप आहे. म्हणजेच लोकांना भक्तीचा मार्ग समजावून सांगतो. तू भक्तीच्या पेठा जणू काही वसविला आहेस. तुझे जगावर फार मोठे उपकार आहे बघा. अशा रीतीने बघा कोण कोण बोलून राहिला आता हे? हां, वसुदेव. कोणाचं वर्णन करून राहिले बघा? नारदमुनीचं वर्णन वसुदेवाने केलं बघा. अशा रीतीने बघा आजच्या सकाळी सत्रामध्ये आता सर्व सगळ्यांना व्यवसाय की नाही, नुसतं बघा सर्व सांगायला हवं, तुम्ही सुद्धा काय थोडं काहीतरी प्राप्त केलं पाहिजे किंवा वाचलं पाहिजे लक्षात घ्या. म्हणून अशा या सगळ्या सत्रामध्ये आज आपण सर्व मोठ्या श्रद्धाभाव उपस्थित झालात आणि म्हणून उपस्थित असलेल्या सर्व पुण्यवंताचं का बाबा म्हणतात बघा, लक्षात घ्या. कारण बघा बाबाजी विधीचं वर्णन सांगताना विधीचं वर्णन केलं बघा. प्रथम बाबाजी विधीचं वर्णन करताना काय म्हटले, ज्याच्यापाशी पैसा आहे तो सोनं घेईल, त्यामुळे ज्याच्या पुण्य आहे तो त्या विधीच मागेल बघा. या विधीचं अक्षर म्हणजे अच्छा, जसं आता एक गुंठ्याची किंमत किती तुमच्या पुण्यामध्ये आहे की लक्षात. आता विचार करा ब्रह्मांड म्हणजे किती किंमत आहे विचार करा ना लक्षात घ्या. या विधीची किंमत किती मग? आणि बाबाजींनी पुण्यावर कोणाला म्हटलेले, ज्यांच्या मुखी त्याची खरे. मग तुम्ही सर्व कोण म्हणले आता कशामुळे? बघा विधी म्हणजे काय, अनेक ग्रंथांचा श्लोकाचा काय समुदाय म्हणजे संचय बघा. अनेक ग्रंथातून बाबाजींनी सार काय मंत्र, सार मंत्र बघा का एकत्र केलेले आहेत आणि विधी बघा ही तयार केली आहेत. आणि ती किती पॉवरफुल माहिती आहे का? अनेक तंत्र मंत्र ह्या जगामध्ये बघा प्रयोग करणारे लोक आहे बरं. काय अनेक तंत्र मंत्राचा प्रयोग करणारे लोक आहे जगात, कोणी आगोरी मंत्राचा, कोणी दैवी मंत्राचा, अशा अनेक माध्यमातून या जगामध्ये आपण पाहतो की अनेक प्रकारच्या विद्या लोक प्राप्त करतात. त्याला कोणत्या विद्या? आगोरी विद्या. कोणत्या? एक आगोरी विद्या आणि दैविक विद्या लक्षात. मात्र बाबाजींनी जी मंत्र विधीमध्ये कोणते मंत्र आहेत? हां, आता दैविक व दैविकमध्ये काय बघा या मंत्राचा महिमा आहेत.
की थोडं बघा सांगायचं म्हणजे अनेक तांत्रिक मांत्रिक या जगामध्ये बघा तांत्रिक, जसं चंद्रस्वामी, तो चंद्रस्वामी नाही का जगात नंबरचे एक, मग हे जगात एक नंबरचे तांत्रिक होते बरं का. किती नंबरचे? आणि ते फक्त पुण्यामधले नाही, मुंबईमधले नाही, भारतामध्ये नाही, तर ऑल ओव्हर संपूर्ण जगातले एक नंबर तांत्रिक कोण होते? चंद्रस्वामी. चंद्रस्वामी. मग आता ज्याला विधी बघा, विधी ज्यावेळेला त्यांनी विधी बघितली ना, तर त्यांनी आपलं मस्तक बाबांच्या चरणावर असं त्यांना समजलं what is विधी. विधी म्हणजे काय बघा लक्षात घ्या, ही काही सामान्य बघा गोष्ट नाही. आणि म्हणून बाबाजी नेहमी काय करायचे सांगायचे, मग काय सांगायचे, विधी बघा, विधी करा, विधी करा. लक्षात घ्या. नुसतं सांगितलं नाही तर बघा बाबाजींनी संपूर्ण आपल्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये हा विधीचा नियम कधी टाळला का हो? गोंजे साहेब टाळला कधी दिसला का तुम्हाला? कधी बाबाजी कधी पहाटे झोपत होते का? किती बघा दुःख संकट काही असो, पाणी असो, पाऊस थंड ऊन काही असो, कधी बाबाजी पहाटे झोपले नाही. आणि म्हणून असं बघा नित्य नियम म्हणून काय म्हणलं जातं, मग देव पुढे राहतो, देवाच्या राहण्या ठिकाणी किती माहिती आहे का? आणि